दस्तो, सी त्या संदर्भात नेहमी आपल्याला सांगण्यात येतं की जागा सलेक्ट सिलेक्ट केलेली आहे जागा आता मंजूर झालेली आहे जागा आता मोजणी करून राहिलो पण याच्यावर पुढे काहीच होऊन नाही मागच्या चौदा ते एकोणीस सरकारमध्ये फडणवीस साहेबांचा हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प होता एक प्रत्येक जिल्ह्यात हॉस्टेल करण्याच्या संदर्भात पाचशे मुलांचा आणि पाचशे मुलींचा हॉस्टेल करण्याच्या संदर्भात घोषणा झाल्या जी आर निघाला सगळंच झालं परत दोन हजार एकवीसमध्ये मध्ये या संदर्भातला जी आर दोन हजार बावीसमध्ये मध्ये या संदर्भातला परत आ... जी आर निघाला वाढीव त्यात तरतुदी करण्यात आली पण कुठेही आ... दोन दोन हॉस्टेल त्यानंतर नंतर दोन हॉस्टेल एका जिल्ह्यात दोन हॉस्टेलचं सांगितलं होतं एकही आतापर्यंत त्या संदर्भात काहीच पुढाकार झालेला नाहीये नाही नाही तुम्ही तुम्ही जो म्हणतात आणि मी जो सांगतोय मी सांगतोय नवीन कन्स्ट्रक्शन ओबीसी विभागाच्या हॉस्टेलचा आणि तुम्ही जे सांगतात आहे ते जे आता जे शंभर शंभर मुलांचे रेंटल वर घेतलं ते सांगतात आहे नाही तर काय झालं आता पुढे काय जिल्हा परिषद कुठली जागा

तुम्ही तुमच्या एनओसी मध्ये नमूद जिल्हा परिषद अध्यक्ष साहेब आणि सीओ साहेब अध्यक्ष साहेब तुम्ही तुमच्या नमूद करा की आम्ही या ब्लॉक पासून त्या पूर्ण प्लॉट चा एबीसीडी मध्ये करा हा ते करून द्या पण आता हे एनओसी आता एक जागेच एनओसीच ठीक ठीक आहे आता एक सी झालं दुसऱ्या जागेचं मग त्याचा टेंडर प्रोसेस किंवा काही त्यात पैसे प्रस्तावा नाही पाठवला अरे मागच्या दोन महिन्या पहिले जी मिटिंग झाली होती फडणवीस साहेब असताना त्यावेळेस हा विषय निघाला होता त्याआधी तुम्ही मोजणीवरून अडकलं होतो तुमचा घोडा पीडब्ल्यूडी कडे अरे पालकमंत्री साहेब हे सगळे एका दुसऱ्यावर ढकलण्याच काम आहे मला सांगा पीडब्ल्यूडी कडे काय काय झालं पीडब्ल्यूडीला विचार नाही पी नाही ना, हे त्यांचं ना, हेच हे माहित आहे नाही नाही इस्टिमेटसाठी नाही ते मोजणी झाली काय पीडब्ल्यूडी मोजणी झाली काय मोजणी झाली काय हो पीडब्ल्यूडी मोजणी झाली काय नाही झाली पत्र एक सेकंड एक सेकंड बघा नाही पत्र नाही आलं चालू करा ना माहिती ऐकायला नाही पत्र नाही आलं कोणाच तुम्ही काय म्हटलं की डी कडे प्रलंबित आहे म्हणून साहेब हे नेहमी प्रत्येक मीटिंग मध्ये आम्ही प्रत्येक मध्ये हा विषय घेतो प्रत्येक मीटिंग मध्ये बोलतो पण हा याच टाइपचा या डिपार्टमेंट त्या डिपार्ट त्या डिपार्टमेंट या डिपार्टमेंट टाकत राहतात मोजणी नाही झाली त्यांची आहे बघा आमदार साहेब पालकमंत्री साहेब मागच्या तीन वेळा मिटिंग मध्ये हा विषय निघाला तिन्ही वेळांनी मोजणीचं कारण सांगितलं माझं काय म्हणणं आहे तर मोजणीसाठी चार लाख रुपये लागून राहिले किती रुपये लागून राहिले मोजणीसाठी चार लाख रुपये तर चार लाख रुपये मागणी करा तुम्ही डीपीटीसी ला नाही नाही आमदार साहेब आमदार साहेब जे आमदार साहेब म्हणतात पॅरली त्याची प्रोसेस करा आणि मोजणीची करा दोन्ही जिल्हाधिकारी साहेब मागच्या वर्षी या संदर्भात आपल्या अध्यक्षतेखाली मिटिंग घ्या आणि तिचं फॉलोअप करा सांगितलं होतं पुढे आपण कोणती मीटिंग नाही घेतली आणि त्या पुढे काही हल्लच नाही ते परत मोजणीवरच अटकलेलं आहे आणि ते चार लाखासारख्या छोट्या डीपीडीसी मध्ये चार लाख देण्याचं आता करून घ्या ताबडतोब आणि कलेक्टर साहेब त्याचे दोन पैसे घेऊन घ्या एकासोबत किती नाही काय काय बोलून राहिले आणि दोन्ही मोजणीचे पैसे डीप्यूडीसी मधनं घ्या प्रस्ताव सादर करण्याकरता काय कि आता जे रेंटलवर आपण जे बिल्डिंग घेतल्या तिची कॅपॅसिटी किती आहे आता किती मुलांना फायदा होणार आहे एकशे सत्तरला बिल्डिंग कधी चालू होणार आहे म्हणजे एक्चुअल ऍडमिशन कधी चालू होती तिथे पंधरा दिवस आता का म्हणजे आपण घेतलं घेतलंय नाही पण पर जागेचं पर्यशन घेतलंय की नाही रेंटल जागेचं तुम्ही रेंटलवर घेतल्या जागा तुम्ही पजिशन घेतलं आहे त्याचं त्याच्या डागडुगी झालं आहे सगळे लिकेजेस वगैरे आहे की ते सगळं चेक केलेलं आहे आता फर्निचर मला वाटतं तुम्हाला या जानेवारी महिन्यात फर्निचर येणार आहे तुमचं त्याचं टेंडर ते ते मला वाटतं जेम पोर्टलवर आलेलं आहे आलेलं आहे की यायचं आहे जेम पोर्टलवर मला वाटतं एक दोन दिवसात येणार पण तुम्हाला फर्निचर भेटणार त्या पहिले तुम्ही कसंही करून टार्गेटेड एक वीस जानेवारी किंवा तीस जानेवारीपर्यंत ते हॉस्टेल सुरू झालं पाहिजे विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे असं बघा